Sir, sir.
Sir, समोर फक्त.
सर, समोर सर.
जी.
कुठलीही संस्थेमध्ये वित्तीय शिस्त ही स्थापित करणारी एक प्रक्रिया आहे आणि त्या मूल्यांकनामध्ये मुख्यतः दोन भाग होते की या 100 दिवसाचे कार्यक्रमाची अंमलबजावणीचे जे सप्तसूत्री कार्यक्रम होते त्याच्या अनुषंगाने संबंधित संस्थेची काम आपल्याला विदित आहे, ठाणे याची ख्याती MMR.
काय सांगणार?
आमचा जे अर्थसंकल्प आहे तो काटकसरीचा अर्थसंकल्प आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा नवीन टॅक्स न लावता महानगरपालिकेची कार्यक्षमता कशा पद्धतीने वाढवता येईल, आपला टॅक्स कलेक्शनची एफिशियन्सी कशी वाढवता येईल याच्यावर आम्ही भर दिला आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचा निर्देश होता की ठाणे सिटीमध्ये राहणारे प्रत्येक नागरिकाचे समाधानचा स्तर वाढला पाहिजे, त्यांना सेवेची जे गुणवत्ता आहे त्यामध्ये सुधार झाला पाहिजे आणि नागरिकांचे काम होण्याची गती वाढली पाहिजे, याच्या अनुषंगाने हा बजेट तयार करण्यात यावा. या बजेटमध्ये आपण आधारभूत संरचनावर फोकस केला आहे. या बजेटमध्ये आपण जे आपले दुर्बल घटक आहेत, महिला, दिव्यांगजन, आपले सिनियर सिटीजन्स, त्यांच्यावर फोकस केला आहे. जे आधारभूत गोष्टी अर्थात आरोग्य, शिक्षण, वाहतूक, रस्त्याची गुणवत्ता, पर्यावरण याच्या संरक्षणासाठी विविध उपाययोजना, त्याच्यावर भर देऊन हा बजेट तयार करण्यात आला.